हॅलो फ्रेंड्स, सारिका डिझाईन्समध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एक सुंदर आणि लगेच होणारी सोपी अशी ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. ती पण फक्त लेस वापरून मी केलेली आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा, मी ब्लाऊजचा मागचा पार्ट कट करून घेतलेला आहे. हे आहे ब्लाऊजचं कापड आणि हे आहे अस्तर. तर अस्तर थोडं मिसमॅच आहे, पण हे कस्टमरने दिल्यामुळे आपल्याला ते शिवावंच लागणार आहे. तर मी इथं बघा गळा रुंदी ठेवलेली आहे 2.25, गळा उंची आहे 9 आणि खालील गळा रुंदी म्हणजे डीप नेक असतो तिथं फक्त 2.5 इतकी गळा रुंदी ठेवलेली आहे, कारण जास्त डीप नाही नेक नाही आहे. हा एकदम सिंपल असा गळा करायचा होता आपल्याला. तर त्यासाठी इथं बघा मी पंचकोनी असा आकार देत आहे गळ्याला. कस्टमरचा ब्लाऊज असल्यामुळे त्यांना एकदम सिंपल अशी डिझाईन पाहिजे होती, ती पण पंचकोनी गळ्यामध्ये. त्यासाठी मी ही डिझाईन बनवत आहे. बघा, फक्त लेस वापरून त्यांना डिझाईन पाहिजे आहे यासाठी. तर इथं बघा मी गळा कट करून घेतलेला आहे आणि आता तो आपण अस्तरला अटॅच करून घेणार आहोत. तर उलटसुलट पद्धतीनं नेहमीप्रमाणे आपण गळा स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा इथं मी मॅचिंगचा दोरा मशीनला लावून घेतलेला आहे आणि आता आपण गळा शिवून घेऊया. बघा, पंचकोनी गळ्यामध्ये फक्त सरळ टिपा असल्यामुळे गळ्याचं फिनिशिंग हे छान येतंच. आणि हे ब्लाऊज घातल्यानंतर म्हणजे पंचकोनी गळ्याचं ब्लाऊज घातल्यानंतर खूपच सुंदर दिसतं बघा. हे गळ्याचे आकार म्हणजे पंचकोनी, हंडी गळा हे जास्त सांगितले जातात. आता सध्या तरी गोल गळ्यापेक्षा पंचकोनी आणि हंडी गळा हे जास्त ट्रेंडमध्ये आहेत बघा गळे. तर इथं बघा मी अस्तर आतल्या बाजूला टाकून घेतलेला आहे. त्याच्या आधी गळ्याला छोटे छोटे कट देऊन पण घेतलेला आहे आणि आता मी वरून दाब टिप देऊन घेत आहे बघा. हा गळा शिवताना जास्त दमवत नाही, खूपच पटकन हा गळा शिवून रेडी होतो बघा, सरळ टिपा असल्यामुळे. तर माझा गळा रेडी झालेला आहे शिवून. तर आता आपण राहिलेलं जे अस्तर आहे ते तिन्ही बाजूनी ब्लाऊज पीसला अटॅच करून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला कापड सरळ सरळ करत जायचं आहे बघा. आता आपल्याला जे राहिलेलं एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कट करून काढायचं आहे अशा पद्धतीनं.
आता आपल्याला द्यायचे आहेत पाठीमागचे टक्स, तर त्यासाठी बघा मी मधोमध घडी घातलेली आहे आणि अशा पद्धतीने टक्सचं माप टाकून टक्स देऊन घेत आहे बघा. टक्सला न चुकता शेवटी लॉक करून घ्यायचं आहे बघा डबल टिप मारून, म्हणजे आपले टक्स हे उसवणार नाहीत. तर आता आपल्याला लावायची आहे कमरपट्टी. तर कमरपट्टी मी अस्तरचीच काढून घेतलेली आहे बघा आणि स्टँडर्ड टीप प्रमाणे म्हणजे पाव इंचापेक्षा एकदम थोडीशी एक्स्ट्राची टीप आपल्याला घ्यायची आहे किंवा पाव इंच घेतलात तरीही चालेल. आणि त्यावरती आता अस्तरच्या पट्टीवरती आपल्याला आणखी एक दाब टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे अस्तर आतल्या बाजूला दुमडून जाईल. आता आपल्याला अस्तर आत दुमडून त्यावरती एक टीप द्यायची आहे, म्हणजे आपली कमरपट्टी ही पूर्ण तयार होईल बघा. अशा पद्धतीने आपला पाठीमागचा गळा हा शिवून तयार झालेला आहे. तर आता आपल्याला बनवायची डिझाईन. तर इथं मी एकदम बारीक अशी छोटीशीच लेस घेतलेली आहे आणि ती गळ्याला लागून मी गळ्याच्या आकाराप्रमाणे लावून घेत आहे बघा. म्हणजे पंचकोनी आकारातच मी ही लेस लावून घेत आहे. जे पंचकोनी गळ्याचे कोपरे आहेत तिथं थोडी आपल्याला लेस थोडीशी लूज सोडायची आहे, कारण तिथं वळण असल्यामुळे ब्लाऊजचं आकाराचं फिनिशिंग व्यवस्थित यावं यासाठी नकळत तिथं चून पाडायची आहे किंवा थोडीशी लूज लेस सोडायची आहे, त्यामुळे लेस ओढल्यासारखी होत नाही बघा. राहिलेले एक्स्ट्राची जे लेस आहे मी कट करून काढलेली आहे आणि आता त्याच लेसवरती मी डबल टिप देऊन घेत आहे बघा. तर पहिली लेस आपली लावून झालेली आहे गळ्याला. आता आपण लावणार आहोत दुसरी लेस. इथं लेस म्हणून मी आपले जे गोल्डन नॉट्स असतात त्याचाच मी उपयोग करणार आहे बघा. एकदम नाजूक अशी ही डिझाईन होते. थोडी ही लेस म्हणजे हे नॉट्स लावताना थोडीशी शिलाई मारताना थोडं आपल्याला दमवतं, पण कापड खेचून घेतल्यावर आपल्याला टीप ही सहज बसते. ही नॉट्स राऊंड असल्यामुळे त्यावर मशीन जराशी अडकल्यासारखी होते बघा. तर त्यासाठी कापड खेचून आपल्याला पटकन टीप भरभर मारून घ्यायची असते. तर मी एक्स्ट्राची not cut केलेली आहे. तर आता माझी गळ्याला लेस लावून झालेली आहे.
तर इथं बघा गळ्याचा लुक तुम्ही बघू शकताय, एकदम सिम्पलमध्ये. जास्त जर आपल्याला डिझाईन वगैरे नको असेल एखाद्या ब्लाऊजला तर अशा पद्धतीने आपण लेस लावू शकतो. तर इथं बघा मी सेंटर पीस म्हणून मधोमध एखादं फूल लावावं म्हणून एक फूल नॉट्सचं तयार करीत आहे बघा. तर त्याला आपल्याला छोटे छोटे दोन गोंडे करायचे आहेत. तर मी ब्लाऊजचंच कापड घेतलेलं आहे आणि त्याचे दोन गोंडे त्या नॉट्सच्या टोकांना लावून घेत आहे बघा. तर इथं बघा मी नॉट्सचाच एक छोटासा बो असा तयार करत आहे. ज्यावेळेस कस्टमरला जास्त डिझाईन नको असेल त्यावेळेस अशी छोटीशी डिझाईन आपण बनवू शकतो बघा. तर इथं मी फूल एका वेगळ्या प्रकारचं फूल तुम्हाला करून दाखवत आहे. तर असं फूल केल्यामुळे हे खूपच सुंदर लुक येतो बघा ब्लाऊजला. तर आपलं जे साधं फूल असतं त्याला आपण दोन वेळे करतो, पण इथं मी 3 वेळे करून एक छोटासा बो तयार करून घेत आहे बघा. तर त्याला मी पहिला ब्लाऊजवर ठेवून शिवायच्या आधी एक दोन टाके लावून घेत आहे बघा, म्हणजे मजबूत होऊन जाईल ते आणि आपली डिझाईन ही एकदम व्यवस्थित होईल पाकळ्यांची यासाठी. तर बघा आपलं छोटंसं फूल तयार झालेलं आहे, ते आता आपण ब्लाऊजवरती लावून घेऊयात. तर इथं बघा ते आपण मशीनही आणखी एकदा एक दोन टीप लावून लॉक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं, आणि एक्स्ट्राचे जे धागे दोरे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत बघा. तर अशा पद्धतीनं आपली डिझाईन ही कंप्लीट झालेली आहे. खूपच सुंदर पद्धतीनं आणि एक 10 ते 15 मिनिटात होणारी अशी डिझाईन आहे. आणि फुलाच्या मधोमध तुम्ही एखादं बटनसुद्धा लावू शकता बघा. तर आजची डिझाईन तुम्हाला आवडली का हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.